कवठेमहांकाळ तालुका Congress कमिटीची मीटिंग दिनांक अकरा चार दोन हजार चोवीस रोजी गुरुवारी दुपारी एक वाजता तालुका अध्यक्ष माननीय संजय बापू हजारे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. या बैठकीत विशाल दादा यांनी महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री, एक संयमी आणि दमदार प्रदेश कार्याध्यक्ष आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब यांच्या नेतृत्वाखाली सांगली लोकसभा निवडणूक लढवावी, विजयाची जबाबदारी आम्हा कार्यकर्त्यांची वसंतदादा पाटील, डॉक्टर पतंगराव कदम, गुलाबराव पाटील, मदनभाऊ पाटील प्रेमी मतदार करीत आहोत असे सर्वानुमते ठरवण्यात व घोषित करण्यात आले. यावेळी प्रदेश प्रतिनिधी माणिकराव भोसले, जिल्हा प्रतिनिधी धनाजीराव पाटील, जिल्हा प्रतिनिधी रावसाहेब शिंदे, तालुका खजिनदार उदयभैया शिंदे सरकार, शहराध्यक्ष राजाराम घोरपडे, कार्याध्यक्ष अविराजे शिंदे सरकार, ज्येष्ठ नेते प्राध्यापक दादासाहेब ढेरे, विश्वास बोराडे, विलासराव बोराडे, बळवंत यमगर, कवठे महांकाळ नगरपंचायतचे नगरसेवक विश्वनाथ पाटील, अल्लाबक्ष मुल्ला, बाळासाहेब पाटील, सदाशिव शिंदे, गुलाब मकानदार, पोपट पाटील, महेश ओलेकर, मागासवर्गीय सेल अध्यक्ष दिगंबर लोंढे, निवृत्ती पवार, आसिफ मुजावर, श्रीकांत फाकडे, राजाराम साठे, काशीलिंग ओलेकर, अनिल पाटील, ऋतुराज पवार, बाळासाहेब आमुने, पांडुरंग माने, मुबारक मुल्ला, भारत कराळे, शिवाजी कदम, एम बी पाटील, विलास पाटील, मनोज वावरे, राहुल केंगार, सुशांत केंगार, संभाजी पाटील, जगन्नाथ भोसले, शरद पाटील, साहेबराव बोराडे, चैतन्य पाटील, काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या सुलोचनाताई माने व इतर मान्यवर उपस्थित होते.
मतदारसंघातनं विशालदादांना पक्षाच्या वतीने जी उमेदवारी डावलली, ती डावललेली उमेदवारी उमेदवारी मिळो अगर न मिळो, विशालदादांनी, विश्वजित कदम साहेबांनी विशालदादा पाटील Congress म्हणून बंडखोरीनं लोकसभेची इलेक्शन लढवावी. सांगली जिल्ह्यातून सगळ्यात जास्त मतानं विशालदादा निवडून येतील अशी आम्ही ग्वाही देतो आणि दादांनी उभा राहावं, त्याशिवाय इतिहास घडत नाही, इतिहास घडवावा लागतो आणि दादांनी ते करावं अशी आम्ही किंवा सांगली लोकसभा मतदारसंघाच्या वतीने विनंती करतो.
मतदारसंघासाठी Congress पक्षाच्या वतीनं आणि विश्वजित कदम साहेबांच्या नेतृत्वाखाली विशाल पाटलांना तिकीट मागितलेलं होतं, पण या Congress पक्षामध्ये या मित्र पक्षानं काही कुरघोड्या करून या Congress पक्षाचं तिकीट हुकवण्याचा प्रयत्न केला. पण या कवड सांगली जिल्ह्यातली आणि कवठेमहांकाळ तालुक्यातील जातीवंत काँग्रेसचे कार्यकर्ते या हुकवलेल्या तिकिटाला हिसकावून आणण्याचा प्रयत्न विश्वजित कदम साहेबांच्या नेतृत्वाखाली या सांगली जिल्ह्यातले नेते आणि काँग्रेसप्रेमी करत आहेत. जर या Congress पक्षानं जर तिकीट नाही दिलं तर या जिल्ह्यामध्ये स्वतंत्र Congress, विश्वजित कदम आणि विशाल पाटील Congress हे या देशाला आणि महाराष्ट्रातल्या Congress प्रेमीला काँग्रेसची लोकसभेचे उमेदवार निवडून आणणार ही यात काय तीळ मात्र शंका नाही. आणि या कवठेमहांकाळ तालुक्यातील सर्व काँग्रेसवर प्रेम करणारे जे जनता आणि जे कार्यकर्ते आहेत हे विशाल पाटलांना बहुमतांना निवडून आणून पुन्हा एकदा या महाराष्ट्रात आणि देशात वसंतदादांची आणि पतंगराव कदमांची Congress जिवंत आहे ही दाखवण्याची संधी आणि वेळ ही नीतीनं आणि निसर्गानं आणलेली आहे असं समजून आम्ही विशाल पाटलांना यावेळी कसल्याही परिस्थितीत हा रीतसर फॉर्म भरा म्हणून या कवठेमहांकाळ तालुक्याच्या Congress कमिटीच्या वतीनं विनंती करतो.
Congress पक्षाचा, Congress पक्षाचा, विश्वजीत कदम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। विशाल Congress पक्षाचा.
सांगली लोकसभा क्षेत्रामध्ये काँग्रेसच्या विचारधारेच्या लोकांचं अतिशय संख्या जास्त आहे. विश्वजित कदम साहेब असतील, विशाल पाटील साहेब असतील, यांचा अतिशय मोठ्या प्रमाणात या जिल्ह्यामध्ये संघटन आहे. सांगली लोकसभेची सीट जर Congress पक्षाला मिळाली असती तर ती एक हाती विजय Congress पक्षाला मिळाला असता. पण असा असताना काही वरच्या वरिष्ठ लेवलला राजकारण केलं गेलं आणि विशाल पाटलांचं या ठिकाणी तिकीट डावललं गेलं, हे अतिशय संशयास्पद आणि शंकास्पद आहे. कारण की ज्या पक्षाचा सांगली जिल्ह्यामध्ये एकही पंचायत समिती सदस्य नाही, जिल्हा परिषद सदस्य नाही, साधी ग्रामपंचायत हातात आहे की नाही अशी शंका आहे, अशा पक्षाला आज महाविकास आघाडीचं तिकीट दिलं गेलं या. पण संपूर्ण सांगली जिल्ह्यातील Congress कार्यकर्त्यांच्या वतीनं आमची विशालदादांना अशी मागणी आहे की त्यांनी बंडखोरी करावी आणि लोकसभेची जागा लढवावी. संपूर्ण सांगली जिल्हा आज जी भाजपच्या विरोधात जी जनतेची लाट आहे ती तुमच्या पाठीमागे जनता उभारेल आणि तुम्हाला प्रचंड मताने निवडून आणेल.
नमस्कार, आम्ही अ, कवठेमहांकाळचे रहिवासी असलेले विद्यार्थी मुलं पुण्यामध्ये आम्ही शिक्षणासाठी आहोत. पण विशालदादा यांच्या विजयासाठी आम्ही जवळपास पंधरा वीस मुलं आहोत जे एक पुण्यातून हे सांगलीला येऊन स्वखर्चाने मतदान करणार आहोत. फक्त आमची एकच विनंती आहे की विशालदादांनी पक्षाकडून मिळो अगर न मिळो, अपक्ष जरी उभा राहिला तरी आम्ही स्व खर्चाने येऊन मतदान करणार आहोत. फक्त विशालदादांना आमची एवढीच विनंती आहे.